डिझाईनमध्ये गोंधळ कमी करायचा आहे? छोटं पण कमालीचा बदल, कॅनवाचं स्पेसिंग टूल शिकूया आज फक्त 3 मिनिटांमध्ये. तर what is spacing? Spacing म्हणजे क्लॅरिटी, बॅलन्स, व्हिज्युअल अपील तुमच्या टेक्स्टमधलं. त्यामधले दोन प्रकार असतात, लेटर स्पेसिंग आणि line spacing. आता मनात प्रश्न आला असेल, यांचा वापर कसा करायचा, how to use it? तर सिम्पली टेक्स्टला सिलेक्ट करायचं आहे आणि टॉप बारवर स्पेसिंगवर क्लिक केलं की तुम्हाला line spacing आणि लेटर स्पेसिंगचे जे स्लायडर्स आहेत त्यांचा व्यवस्थित वापर करून त्यांना ॲडजस्ट करून अक्षरं आणि ओळींचं अंतर कमी जास्त करून बघायचं आहे आणि तुमच्या क्लटर वाटणाऱ्या त्या डिझाईनला एक छान लुक द्यायचा आहे जो रिडेबल असणार. Why to use it? काय फायदा आहे हे वापरण्याचं? आता तुम्ही बघू शकता की ही डिझाईन तुम्ही छान वाचू शकता आणि ती दिसायला देखील सुंदर आणि नीट दिसते. पण जर का त्याचा वापर नाही केलं तर असं कंटाळवाणं आणि जड दिसणारं डिझाईन आपल्या डोळ्यांना देखील छान वाटत नाही. तर त्यालाच एलिगंट आणि रिडेबल बनवण्याचं काम करतं स्पेसिंग टूल. नक्की ट्राय करून बघा. बिफोर आणि आफ्टर तुम्हीच फरक बघू शकताय. आधीचं डिझाईन बघा किती कंटाळवाणं आणि तुम्हाला वाचता देखील येणार नाही, दिसायला देखील सुंदर दिसणार नाही. पुअर स्पेसिंग आणि गुड स्पेसिंग यामधलं फरक आपल्याला स्पेसिंगचा टूल वापरून छान समजता येईल. आता tip for beginners, too much spacing, too much gap पण चांगली नसते, ती डिस्कनेक्ट करते आपल्याला. आणि टू लिटल स्पेसिंग ती देखील क्लटर निर्माण करते. परंतु स्पेसिंगचा छान प्रकारे बॅलन्स केलं तर आपली डिझाईन बनणार अगदी ब्युटिफुल, अगदी सुंदर. तर अशाच छोट्या छोट्या टिप्ससाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण Canva शिकणं सोपं आहे, पण अशा छोट्या टूल्सनीच डिझाईन एकदम बनतं परफेक्ट. Thanks for watching.